Hi friends, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आम्ही कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेलेलो, तर सकाळी हा पोह्याचा नाश्ता केलेला. तर चला महालक्ष्मीच्या दर्शनाला आणि या पोहे खायला. ही सेव होती छोटी, ही बुंदी तिखट होती, जी खारी बुंदी तिखट असते ती. हे पोहे साफ करून घेतले होते, मिरची, लिंबू, शेंगदाणे, कढीपत्ता. हे कढाई घेतली मी. कढाई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. थोडंसं मोहरी टाकायची आहे. मी जिरं ह्याच्यामध्ये नाही टाकत, पण तुम्ही टाकू शकता. मला मोहरीचं खूप पोहे आवडतात, जिरेवाले नाही आवडत. याच्यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्त्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकला आहे मी बारीक चिरलेला. ह्याला मस्त आता हलवून घ्यायचं आपल्याला गोल्डन होईपर्यंत. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत, मिरची आणि शेंगदाणे. ह्याला पण मस्त आता हलवून घ्यायचं आहे असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर ह्याच्यामध्ये हळदी, मीठ, एका हाताने हे करत होते आणि एका हाताने शूट करत होते, त्यामुळे असा प्रॉब्लेम येत होता ट्रायपॉड बिघडल्यामुळे. हे पूर्ण आता आपलं एक हे झालं आहे, मस्त छान भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे भिजत घातलेले पोहे होते साफ केलेले ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. थोडीशी सात आठ दाणे म्हटले तरी चालेल साखरेचे टाकलेत त्याच्यात. ऑप्शनल आहे, तुम्ही म्हणजे चिमूटभर बी टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. हे पोहे तयार झालेले आहेत. थोडी पिकलेली कैरी आणि थोडी कच्ची कैरी अशी घेतली, शेव, तिखट बुंदी आहे, लिंबू आणि पोहे आहेत. या खायला खूप छान नाश्ता झालेला. सकाळी देवाला जायचं होतं म्हणून हा सकाळी नाश्ता केलेला. कसे वाटला पोह्याचा नाश्ता सांगा. आणि कोल्हापूरला मग जायचं होतं आम्हाला दर्शनाला, ते गेलेलो आम्ही. तर चला तुम्ही पण दर्शनाला. हे महालक्ष्मीचं दर्शन करा. महालक्ष्मी नमः. हा कराड कोल्हापूरचा रोड आहे, हायवे आपला. विकलवरती गेलेलो आम्ही. आपला महाराष्ट्राचा व्ह्यू तर बघा किती सुंदर वाटतोय.
कोल्हापुरात गेलं काही वेगळाच आनंद असतोय. पण त्या दिवशी आम्ही नॉनव्हेज नव्हतं खाल्लं, राम तांबडा पांढरा रस्सा. आम्ही तिथे कोल्हापूरचे महालक्ष्मी तिथे मंदिरात प्रसादही मिळतो जेवणाचा, तिथे गेलेलो आम्ही. तर पावसाचं वातावरण संध्याकाळचं झाल्यामुळे पटकन गेलो होतं परत. किती गर्दी आहे बघा. आणि हे कोल्हापूरचे तुम्ही जाल ना तेव्हा हे आवर्जून गजरे घ्या, इतके सुंदर ह्याचा वास असतो ना, खूप मस्त वास येतो ह्या गजऱ्यांचा. आता खूप आवडतात. आणि हे तर मी गेले तर घेते म्हणजे घेतेच. आवळा वगैरे किती सुंदर असतं हे चटपटा खायला, मस्त. कोण कोण हे गेलं की घेतं ते सांगा. हे ते सर्व होतं. हे मागची साईड आहे. हे घेतलं होतं आम्ही एक. हे ताट घेतलं होतं आम्ही देवाला. ओटीचं सामान होतं हे. ऊन असल्यामुळे खूप हे बाहेर असं ह्यांनी ग्रीन कलर वगैरे लावलेलं मंदिरामध्ये बाहेर इथे. ते ब्लॅक टी शर्टवाला आता मी येत होते इथे खाली, ते सर्व दर्शन करून बसलेले आहेत. किती मस्त वाटतं ना इथे महालक्ष्मीच्या इथे, मला तर खूप आवडतं. कोण कोण तुम्ही येऊन गेले ते सांगा. हे सोन्याची पालखी होती. इथे छोटंसं शिवलिंग होतं. खूप जुन्या पद्धतीचं हे सगळं होतं इथे. म्हणजे हे किती एकदम म्हणजे शब्दच नाही आहेत बोलायला, इतके सुंदर हे मंदिर. म्हणजे महालक्ष्मीचं बाहेरून किती सुंदर होतं हे. उमाशंकर प्रसन्न हे होतं मंदिर एक शंकराचं. हे काम बघा किती सुंदर केलं हे दगडामध्ये. महालक्ष्मी नमः. दर्शन करून घ्या. गर्दी बघा किती होती. तिथून नंतर दर्शन करून बाहेर निघाल्यानंतर इथे सगळं शॉपिंगचंच आहे. इथे सगळे फोटो वगैरे क्लिक करतात. आणि हे सगळं ट्रेंडिंगमधलं म्हणजे जे न्यू येतं ना ते सगळं इथे भेटून जातं. हे ज्वेलरी महालक्ष्मीचं शिखर आहे आपल्या देवीचं, अंबाबाईचं.
इथून बालाजीवरून पण येतात, तर इथे पहिलं दर्शन करतात आणि मग हे करतात. इथे बघा हे आपल्या महालक्ष्मीचं दर्शन केल्यानंतर इथे साडेतीन तीन वाजेपर्यंत जेवण असतं इथे. तर तुम्ही कधी आले तर इथे जेवायला येऊ शकता. आणि इतकं सुंदर असतं ना, खूपच मस्त असतं इथं जेवण. थोडंसं खाल्लं तरी पोट भरतं, पण असं नाही की तुम्ही थोडंसं ते असं बोलतात की घ्या, असं नाही. जेवढं खाईल तेवढं, पण ताटामध्ये उष्ट ठेवायचं नसतं आहे इथे, सर्व फिनिश करायचं असतं. गर्दी बघा किती होती प्रसाद घ्यायला. कोण कोण इथं ये महालक्ष्मीला आले की इथं प्रसाद घ्यायला येतं ते सांगा. आम्ही वेटिंगमध्ये थांबलेलो, नंतर बसलो आम्ही. तर हे होतं बघा, खीर होती, मसाले भात, ताक होतं आणि आमटी होती. या प्रसाद खायला. नंतर हे आपण जेवण झालं की आपण आपलं ताट उचलायचं आणि तिथे ठेवून यायचं होतं. हे इथे सगळं बाहेर इथे शॉपिंगचंच होतं हे. तिथून परत आम्ही निघून गेलो कराडला. तर हे आम्ही फोटो क्लिक केलेले होते ते होते. कसं वाटलं तुम्हाला महालक्ष्मी दर्शन करा. बाय.